मंडळी, Balochistan नंतर आता पाकिस्तानातील sindh प्रदेश सुद्धा पाकिस्तानला डोळे वटारू लागलाय. याचं कारण आहे पाकिस्तानने sindh प्रांताचं पाणी दुसरीकडे वळवलेलं आहे आणि त्यामुळे सिंधमधील जनसमुदायाने थेट गृहमंत्र्याचंच घर जाळलेलं आहे. यामुळे आता समोरून भारत, दुसऱ्या बाजूने बलोचिस्तान आणि आता नव्याने उदयास यायचं म्हणणाऱ्या sindh प्रांतातील लोकांना pakistan कसा उत्तर देणार यावरून चर्चा रंगू लागल्या. pakistan सरकारने नेमकं सिंधच्या हक्काचं पाणी कुणाला दिलंय? बलोच सारखं sindh प्रदेशाशी सुद्धा pakistan काही राजकारण करतंय का? आणि हक्काचं पाणी पाक सरकार कोणाला देतंय? आणि आता यामुळे सिंधमधील लोक सुद्धा बलोचिस्तानातील लोकांसारखे पाक सरकारला घेरणार आहेत का? कारण एकीकडून भारताने सिंधूचं पाणी रोखल्याने नाही म्हटलं तरी पाकिस्तानला थोडा फरक पडलेलाच होता. मात्र पुढे हक्काचं पाकिस्तानातलेच पाणी पाक सरकार व्यावसायिक कारणासाठी दुसरीकडे वळवून सिंधला दुसरा बलोच बनवत आहे का? सिंधमधील लोकांनी गृहमंत्र्याचंच घर टार्गेट करून कसला संदेश दिलाय? आणि पाकिस्तानात हे सगळं घडवायला भारताने केलेला कुठला मोठा गेम आहे का? हे सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, pakistan पीपल्स पार्टीच्या नेतृत्वाखाली sindh सरकार आणि केंद्रातील शहाबाज सरकार यांच्यात एक वाद निर्माण झालाय. पाकिस्तानचे शहाबाज सरकार चोलिस्तान वाळवंटात सिंचनासाठी सिंधू नदीतून सहा कालवे काढण्याच्या तयारीत होतं आणि त्यासाठीचं नियोजन त्यांच्याकडून करण्यात सुद्धा आलं होतं. पण पीपीपी आणि sindh प्रांतातील अन्य राजकीय पक्ष या प्रकल्पाच्या विरोधात आहेत. कारण ग्रीन pakistan इनिशिएटिव्ह या नावाने ओळखला जाणारा हा कालवा प्रकल्प तीन अब्ज रुपयांचा असल्याचं बोललं जातंय. आता यामुळे हजारो एकर जमीन सिंचनाखाली येणार असल्याचा दावा pakistan सरकार करतंय आणि या प्रकल्पामुळे सिंधला मिळणारे पाणी पंजाब प्रांताला वळवण्याचा डाव असल्याचं sindh प्रांतातील लोक बोलतायत. आता यामुळे sindh प्रदेशात पाण्याचा तुटवडा हा भयंकर होऊ शकतो आणि हक्काचं सिंधचं पाणी यामुळे सिंधला न मिळता पंजाब प्रांताला जात आहे. यामुळे sindh प्रदेशात दुष्काळी परिस्थिती ही तयार होऊ शकते. आता याचा परिणाम शेती व सिंधच्या एकूण व्यवस्थेवर होऊ शकतो असं लोक तिथले बोलतात. आणि महत्त्वाचं की भारताने sindh कराराला स्थगिती दिल्याने तर सिंधचे अजूनच हाल होणार आहेत. यातच मंडळी, पाकिस्तानचा पंजाब प्रांत हा लष्कराच्या ताब्यात असल्याने आणि पाकिस्तानी सरकारच्या दबावात असल्याने पंजाब प्रांतातील नेत्यांनी sindh प्रांतातील विकास कामांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप सिंधमधील लोक नेहमी करतात. त्यामुळे ह्या नव्या कालव्याच्या प्रकल्पामुळे तर sindh प्रदेशात अजूनच दुष्काळ पडेल असं बोललं जातंय. आता याच विरोधात sindh प्रदेशातील लोकांनी तेथील गृहमंत्री असणारे जियाउल हसन लांजर यांच्या निवासस्थानावर दगडफेक करत त्यांचं घर पेटवण्याचा प्रयत्न केला. यामुळे या आंदोलनाला बळ मिळाल्याने तिथं सिंधच्या काही अधिकाऱ्यांचा मृत्यू झाल्याचे देखील बोललं जातं. यात आंदोलकांनी पीपल्स पार्टीच्या कार्यालयाची तोडफोड केली. आता यानंतर पोलिसांनी केलेल्या गोळीबारात एकाचा मृत्यू झाला तर काही जण जखमी सुद्धा झालेत. कराची, फिरोज आणि इतर काही शहरात हे आंदोलन झालेलं आहे. तरीही पाक लष्करानं कालव्याचं खोदकाम हे सुरूच ठेवले. मात्र मंडळी, या सगळ्यामागे संपूर्णपणे भारत असल्याचं बोललं जातंय. आता ते कसं काय हे सगळं पाहून घेऊयात.
पाकिस्तानने भारतावर हल्ला केल्यानंतर भारताने एकोणीसशे साठचा सिंधू करार हा स्थगित केला. या करारानुसार सिंधू, चिनाब आणि झेलम नदीचं ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला मिळणार होतं. मात्र भारत पाक युद्धानंतर भारताने काही दिवसांपूर्वीच चिनाब नदीवरील आणि बगलिहार आणि सलाल बांधचे गेट हे बंद केले. आता याचा परिणाम नव्वद टक्के पाणी चिनाबचं कमी झालेलं आहे. भारत मंडळी एवढ्यावरच नाही थांबला, तर अशी खबर सुद्धा आहे की झेलम नदीवर किशनगंगा बांध बंद करून सुद्धा पाकिस्तानचं पाणी आता आपण रोखणार आहोत. मंडळी, पाकिस्तानातील ऐंशी टक्के शेती आणि चोवीस करोड लोक या तिन्ही नद्यांवर निर्भर आहेत. पाणी थांबलं तर पाकिस्तानात दुष्काळ येऊ शकतो. आता वळूयात सिंधच्या आत्ताच्या झालेल्या या मॅटरकडं, म्हणजे प्रकरणाकडं. तर चोलिस्तान कालव्याच्या विरोधात सिंधमध्ये गेले कित्येक महिने प्रदर्शन चालू होतं. आता यातच मागच्या महिन्यात पाकिस्तानच्या काउन्सिल ऑफ कॉमन इंटरेस्टने हा प्रोजेक्ट बंद केल्याचं सांगितलंय. मात्र सिंधमधील लोकांनी आम्हाला तुम्ही लिखित द्या असं सांगितलं. आता यावर शहाबाज सरकारने हे ऐकलं नाही, तेव्हा लोकांनी आंदोलन केलं आणि थेट सिंधच्या गृहमंत्र्याचंच घर पेटवलेलं आहे. त्यात मंडळी, सिंध प्रांत हा बलोचिस्तानसारखा एक वेगळा प्रदेश मागतोय. एकीकडे बलोचने पाकला जाम केले, भारत समोर आहेच, त्यात आता सिंध प्रांताने आंदोलन करून पाकिस्तानला एक असा इशारा दिलेला आहे की आता तुमची पुढची लढाई ही सिंधशीच असेल. यात सिंधच्या लोकांनी आधीच मोठं आंदोलन करून आम्हाला वेगळा प्रदेश द्या असं सांगितलं होतं. आता यामुळे ही लढाई पाण्याची असून आता वेगळा सिंध प्रदेश होण्याची असेल, हेच या आंदोलनातून सिंधने दाखवलेलं आहे. मंडळी, एका बाजूने भारताने पाकचं पाणी रोखलंय, दुसरीकडे पाकव्याप्त मधला पंजाब प्रांत आणि सिंध प्रदेश पाण्यावरून लढतायत. आता यामुळे pakistan पूर्ण जाम झाले. यात आता अफगाणिस्तान सुद्धा उडी मारतोय, कारण अफगाणिस्तानमधून पाकिस्तानात जाणाऱ्या नद्यांचं पाणी स्वतः अफगाण रोखत असल्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळे पाक आता पूर्णपणे जाम झालेला आहे आणि अशी तयारी भारतानं केल्याने पर्यायाने पाकच्या आसपासचे इतर काही देश सुद्धा तेच करणार आहेत असं बोललं जातंय. आता यामुळे सिंधमध्ये झालेलं हे पाण्याचं आंदोलन पुढे सिंध प्रदेश वेगळा करा या मुद्द्यावर आणलं जातंय. तेव्हा मंडळी, सिंध प्रदेशातील ह्या आंदोलनामागे भारताची पाणी अडवण्याची गेम पाकिस्तानवर फिरली आहे का? बलोच सारखंच आता सिंध प्रांत पाकिस्तानला धडा शिकवणार का? आणि हे सगळेच प्रांत भारताला पाकिस्तानला हरवायला एक प्रकारे मदत करतायत का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून निश्चित सांगा. तसेच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.